लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शतपावली करण्यासाठी गेलेल्या दोन भावांना दुचाकीनं मागून धडक दिल्याने त्यात एकाचा मृत्यू झालाय तर धाकटा किरकोळरित्या जखमी झालाय. बुधवारी रात्री 9:30 वाजच्या सुमारास अमृतधामकडे जाणाऱ्या लिंक रोडवर वरदविनायक गणपती मंदिरासमोर हा अपघात घडला असून संशयित फरार झाला. घटनेस 24 तास उलटूनही पोलिसांना दुचाकीस्वार मिळून न आल्यानं आश्चर्य व्यक्त होत असून panchvati पोलिसांनी हिट अँड रनचा गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती आणि जखमी ओम जाधव याच्या तक्रारीनुसार ओम आणि त्याचा मोठा भाऊ वैभव विश्वनाथ जाधव हे दोघे रात्री जेवण झाल्यावर अमृतधाम चौकाकडे शतपावलीसाठी रस्त्याच्या कडेनं जात होते. त्याचवेळी मागून आलेल्या दुचाकीनं जोरदार धडक दिली. दोघे भाऊ खाली पडले. त्यात वैभवच्या डोक्याला गंभीर मार लागला. किरकोळ जखमी ओमनं नागरिकांच्या मदतीनं त्याला नजीकच्या खासगी रुग्णालयात दाखल केला. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. मृत वैभव हा कॅब चालक होता. त्याचे वडील गॅरेजमध्ये काम करतात. दरम्यान या भागात महाविद्यालय असून परिसरात तरुण मुले दुचाकीवर स्टंटबाजी करत असतात. वाहनांची वेगमर्यादा पाळत नाहीत, तर अवजड वाहतूकही या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात आहे. आता तर रस्त्यांना पायी चालणंही अवघड झालंय. असं असतानाही या भागात वाहतूक पोलीस आणि इतर पोलीसही कधीही दिसत नाही. आता एका तरुणाचा बळी गेल्यानंतर तरी पोलिसांना जाग येईल का, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.